दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
काही काही नेत्या लोकांचं असं म्हणणं असतं, ताई, सून ही परक्या घराची असते, तिला इकडे उमेदवारी देण्याची आवश्यकता नाही. परंतु भारतीय जनता पार्टीची जुनाट लोकांची संस्कृती नसल्यामुळे आज सुनेचा विचार Jalgaon जिल्ह्यातल्या अमळनेर तालुक्यातल्या नेत्यांनी केला, याचा सार्थ अभिमान आमच्या सारख्यांना सगळ्यांना आहे.